सांगली महापालिका महिला बचत गटानं इलेक्ट्रिक घाडीचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांच्या हस्ते लोकार्पण सांगली महापालिका महिला बचत गटानं इलेक्ट्रिक घाडीचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांच्या हस्ते आणि खासदार विशाल पाटील आमदार इदरीस नायकवाडी आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले यामध्ये अठरा महिला बचत गट मधील महिलांना या योजनेमुळे रोजगार उपलब्ध झालेला आहे मनपाने यामध्ये पुढाकार घेऊन चांगला उपक्रम राबवलेला आहे अशी प्रतिक्रिया पालकमंत्री दादा पाटील यांनी दिली आहे केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाल जनजीविका योजना अंतर्गत सांगली मिरज कुपाड शहर महानगरपालिकेला महिला बचत गटाकरिता नऊ वाहने प्राप्त झालेली आहेत या योजनेअंतर्गत अठरा महिलांना रोजगार उपलब्ध झालेला आहे यामध्ये एक वाहन चालक तर एक सहाय्यक असे एकूण अठरा महिलांना रोजगार उपलब्ध झालेला आहे या सर्वांना वाहन चालवण्याचे प्रशिक्षण मनपाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे सर्व महिलांना वाहने परवाने प्राप्त झाल्याने सर्व वाहन चालक प्रशिक्षित झालेले असून मनपाच्या सेवेत कार्यरत होत आहेत या गाड्यांमार्फत शहरातील व्यावसायिक क्षेत्रातील कचरा संकलन याद्वारे करण्यात येणार आहे या कमी उपायुक्त स्मृती पाटील यांनी विशेष पुढाकार घेतलेला आहे महाराष्ट्रातील एकूण पाच महानगरपालिकांना सदरच्या गाड्या प्राप्त झाल्या असून यापैकी आपल्या महापालिकेला नऊ गाड्या प्राप्त झालेल्या आहेत दुसरा एक प्रकल्प राबवला गेला सांगली महानगरपालिकेच्या वतीने की महिला बचत गटांना नऊ गाड्या दिल्या गेल्या कचरा गोळा करण्याचा त्याच्यामध्ये दोन महिलांचा पगार हा महानगरपालिका एका योजनेतून करणार त्याच्या अगेन्स्ट त्या दोघींनी एकीने ड्रायव्हिंग करायचं एकीने क्लिनर म्हणून काम करायचं सहाय्यक म्हणून काम करायचं आणि वेगवेगळा ज्याला आपण व्यापारी कचरा ज्याला म्हणून दुकानांचा कचरा मार्केटचा कचरा घरो घराघरात करून कचरा नाही तो गोळा करून महानगरपालिकेच्या मू मूळ कचरा कलेक्शन सेंटरला आणून द्यायचं याच्या अगेन्स्ट पहि प्रत्येक महिला बचत गटाला एक गाडी मिळाली त्या गाडीचा मेंटेनन्स त्याचं इलेक्ट्रिकल चार्जिंग त्याचा ड्रायव्हर आणि क्लिनर अशा दोन महिला बचत गटाच्या महिलांचा पगार हे सगळं मारा करणार एक नवीन मोडूल एका अर्थाने सरकारने महिलांना ही नोकरी आणि स्वच्छता आगामी काळामध्ये आपल्या सगळ्यांना सुका कचरा ओला कचरा सांडपाणी आणि सिवेज यावर काम केलं पाहिजे त्या वर्षाच्या संकल्पना अशी आहे की महिला बचत गटांना काही रोजगार भेटला पाहिजे शासनाची जे स्कीम आहे एन्युवेलम नेशनल अर्बन लाइवलीहुड मिशन त्याच्या अंतर्गत शासनाचे डायरेक्शन आहे की महिला बचत गटांना आपण कचरा उचलण्यासाठी काम वगैरे देऊ शकतो ते आता आम्ही दिलेली आहे पुढचं भविष्य भविष्यात काही काळात आम्ही यांना अजून किती सक्षम बनवता येईल त्याच्याबद्दल पण काम करणार आहोत मी मंगल हनुमान तो मला आज इथे सांगताना असा आनंद होत आहे की आम्हाला कचरा संकलन सांगली मिरज कुपवाड्या कचरा कचरा संकलन गाडीमध्ये आम्हाला काम मिळालेलं आहे मी आधी गृहिणी होते आता मला हे काम मिळाल्याबद्दल मी खूप आभारी आहे या संस्थेचा